सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Pathardi शिवारातील पिंपळगाव खांब येथील शिवाजी चुंबळे यांच्या फार्म हाऊस येथे आज दिनांक पाच जून रोजी सकाळी सहा वाजता बिबट्या जेरबंद झालाय. एकतीस मे रोजी एका मजुराला चुंबळे यांच्या शेतात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. काही दिवसांपूर्वी बिबट्याने एका शेतमजुरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी चुंबळे यांनी केली होती. त्यानुसार वन विभागाने शेतात पिंजरा लावला. आज पहाटेच्या सुमारास बिबट्या त्या पिंजऱ्यात अडकलाय. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचे वन विभागाने कळवले. दरम्यान हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याची माहिती मिळताच मळे परिसरातील शेतकरी, ग्रामस्थांसह शेतमजुरांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.